आता वळूयात इतरही महत्त्वाच्या घडामोडींकडे. मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरीसह घाट परिसरात ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय, तर पुणे घाट परिसराला रेड अलर्ट देण्यात आलाय. सातारा घाट, कोल्हापूर घाट या परिसरात देखील पावसाचा ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे. त्यामुळे प्रशासनानं सतर्क राहावं असा इशारा आता दिलेला आहे. पालघर जिल्ह्यात आज पावसाचा रेड अलर्ट देण्यात आलेला आहे. त्यामुळे खबरदारीचा उपाय म्हणून जिल्हाधिकारी डॉक्टर इंदुराणी जाखड यांनी जिल्ह्यातील सर्व शाळांना सुट्टी जाहीर केली आहे. जिल्ह्यातील सर्व अंगणवाडी, प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक तसंच खाजगी आणि अनुदानित शाळांना सुट्टी लागू राहील. त्यासोबतच नागरिकांनी सतर्कतेचा इशारा सुद्धा हवामान विभागाकडून देण्यात आलेला आहे. विदर्भात दोन दिवस पावसाचा अलर्ट देण्यात आलेला आहे. नागपुरात विजेच्या कडकडाटासह अति मुसळधार पाऊस पडेल असा अंदाज वर्तवण्यात आलाय. गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, नागपूर, अमरावती, भंडारा आणि वर्धा या जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे. तर बुलढाणा, अकोला, वाशिम आणि यवतमाळ या चार जिल्ह्यांना येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. वळूयात मुंबईकडे. मुंबईला पाणी पुरवठा करणारं वैतरणा धरण शंभर टक्के भरलंय. भावली, भाम आणि मुंबईला पाणी पुरवठा करणारं वैतरणा धरण पूर्णपणे भरलंय. दारणा धरणातनं तेरा हजार एकशे साठ क्युसेक पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आलाय. इकडे पुण्यामध्ये जोरदार पाऊस कोसळतोय आणि या पावसाचा परिणाम म्हणून वैतरणा धरण पूर्णपणे भरलेलं आहे आणि दारणा धरणातनं पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आलेला आहे. वैतरणा धरण शंभर टक्के भरलेले आहे, त्यामुळे मुंबईकरांची पाण्याची चिंता काही अंशी मिटलेली आहे. सर्वच धरण परिक्षेत्रामध्ये जोरदार पाऊस होतोय आणि त्याचा परिणाम म्हणून धरणामध्ये पाणीसाठा सुद्धा हा दिवसागणिक वाढत चाललेला आहे आणि त्यामुळेच त्याचा अर्थातच फायदा हा सर्वसामान्य नागरिकांना होणार आहे. शंभर टक्के भरलेलं वैतरणा धरण आणि दारणा धरणातनं सुद्धा पाण्याचा विसर्ग सुरू आहे. आणि आता वळूयात हिमाचल प्रदेशकडे, कारण इथे सुद्धा अवघ्या दोन आठवड्यात मान्सूननं प्रचंड अक्षरशः उद्ध्वस्त करून ठेवलंय. मुसळधार पाऊस, भूस्खलन आणि ढगफुटीच्या घटना वारंवार घडतायत आणि त्यामुळेच अनेकांचे मृत्यू झालेत. तसंच अनेक जण बेपत्ता असल्याचीही माहिती आहे. ढगफुटीनंतर अचानक आलेल्या पुरामुळे मोठ्या प्रमाणात विध्वंस झालाय आणि हिमाचल प्रदेश हा त्यातून सावरूच शकलेला नाहीये. हवामान विभागानं प्रसिद्ध केलेल्या अलर्टमुळे लोक घाबरलेत. हवामान खात्यानं सहा आणि सात जुलै दरम्यान मंडी, कांगडा, सिरमौर इथे मुसळधार पावसाचा रेड अलर्ट दिलाय.